लोकसभा निवडणुकीत मराठा समाज 10 उमेदवार उभे करणार, नांदेडच्या महादेव पिंपळगाव ग्रामपंचायतीचा ठराव. मराठा आरक्षणावरून शासनाने समाजाची दिशाभूल केल्याचा आरोप मराठा समाजाकडून होत आहे. मनोज जरांगे पाटील यांची SIT मार्फत चौकशी करण्याचे निर्देश शासनाने दिले आहेत. त्यामुळे आता रस्त्यावरच्या लढाईबरोबरच गनिमी कावा करण्याची तयारी मराठा समाजाने चालवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान 10 उमेदवार दिले जाणार आहेत. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील महादेव पिंपळगाव येथे गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला. तसा ठराव देखील या ग्रामपंचायतीने घेतला आहे. असे झाल्यास निवडणूक आयोगापुढे निवडणूक घेण्याचे मोठे आव्हान उभे राहण्याची शक्यता निर्माण होणार आहे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत 10 उमेदवार उभे करण्याचा निर्णय महादेव पिंपळगाव येथील गावकऱ्यांनी घेतला आहे. त्याचबरोबर निवडणुकीला येणारा खर्च देखील गावात वर्गणी करून जमा केला जाणार आहे. दरम्यान राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी देखील असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. त्यामुळे येणारी निवडणूक सर्वच पक्षासाठी आव्हानात्मक असणार आहे, हे मात्र नक्की.
राम अनिलराव कल्याणकर, मी इयत्ता BCom second इयरमध्ये शिकत आहे. तरी मनोज जरांगे पाटील हे खूप दिवसापासून उपोषण करताय. 2-3 महिने झाले या गोष्टीला. ते माणूस लगातार उपाशी राहत आहे. हे राजकीय नेते एक दुसऱ्याच्या पक्षामध्ये प्रवेश करू शकतात, काही पण करू शकतात, सत्ता पालट करू शकतात एका रात्रीमध्ये. तर मराठ्यांना OBCमधून आरक्षण का नाही? 50%मध्ये त्या म्हणजे 16% दिलं पहिले पृथ्वीराज चव्हाणच्या काळामध्ये आरक्षण, 16% दिलं, नंतर 13% दिलं, नंतर आता 10%वर आणलं. म्हणजे हे आरक्षण टिकत नाही.
गनिमी कावा काय करण्यात आलाय?
म्हणजे गनिमी कावा आम्ही करणार आहोत. प्रत्येक गावातून 10-10 उमेदवार लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी देणार.
त्यानं काय होणार?
त्यांना काय म्हणजे निवडणुका रद्द होतील, त्यांना अडचणी जातील, काहीतरी प्रश्न येतील त्याच्या पुढे. आणि राजकीय नेत्याची गावबंदी आमच्या गावामध्ये कडक आहे, पिंपळगाव महादेवमध्ये.
आता लोकसभेसाठी प्रचारासाठी कोणी आलं तर काय करणार?
गावबंदी आहे ना, त्यांना सोप्या सोपा उपाय गावबंदी.
माझं नाव कुणाल निवृत्तराव देशमुख. मी BBA second year या वर्गामध्ये शिकत असून आजसुद्धा आम्हाला कॉलेजमध्ये 15,000 फीस भरावं लागते. कुठून देणार आपण ही फीस? काही उत्पन्न नाही, शेतीत काही उत्पन्न नाही. संपूर्ण युवा वर्ग हा सरकारवर द्वेष आहे सरकारचा की आरक्षण आज देत नाही आहेत. पण आज पूर्ण युवा वर्ग जरांगे पाटील साहेबांच्या समर्थनार्थ हा मैदानात उतरलेला आहे व प्रत्येक गावातून, आमच्या गावातून स्वतः 10 उमेदवार आम्ही लोकसभेसाठी देणार आहोत. ते सुद्धा लोकवर्गणीतून. स्वतः कोणाकडे एवढा पैसा नाही, त्यामुळे आरक्षणाची गरज ही प्रत्येकाला आहे. शिक्षणामध्ये तर आहेच आहे. आज आम्ही स्वतः शिकत असल्यामुळे आम्हाला शिक्षणात जी आरक्षणाची गरज आहे ती नेहमीच भासते. पैशाच्या बाबतीत भासते, नोकरीच्या बाबतीत भासते, सर्वच बाबतीत भासते. त्यामुळे आज आरक्षण मिळणं ही आमच्या युवा वर्गासाठी अत्यंत महत्त्वपूर्वक गोष्ट आहे.
महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. जरांगे पाटलाकरता आमच्या प्रत्येक पंचकोशीमधून प्रत्येक गावातून 10-5 10-5 खासदारकीला फॉर्म भरून देणार आहेत.
लोकवर्गणी करून.
जय जिजाऊ. आम्ही महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहोत. महादेव पिंपळगाव हे महाराष्ट्रातील पहिलं गाव ठरलेलं आहे, जे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येकी 10 उमेदवार देणार आहे. आणि ते उमेदवार दिल्याच्यानंतर त्यांचा जो खर्च आहे उमेदवारी अर्ज भरण्याचा किंवा डिपॉझिट भरण्याचा, हे संपूर्ण गाव लोकवर्गणीतून भरणार आहे. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ठराव झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जरांगे पाटील हे जे प्रामाणिक नेतृत्व भेटलेलं आहे संपूर्ण मराठा समाजाला आणि महाराष्ट्राला, फक्त मराठा समाजाचंच त्यांना समर्थन नाही तर महाराष्ट्रातील सर्व समाजांचं, समाज घटकांचं त्यांना समर्थन आहे. आणि जे गरीब नेतृत्व गरिबीतून उभं टाकलेलं आहे ते नेतृत्व मोडीत काढण्याचा सरकारचा डाव आहे. आणि जे राजकीय भ्रष्टाचारी वगैरे लोक आहेत हे सत्तेमध्ये आलेले आहेत, सत्तेमध्ये येऊन त्यांना पदं मिळाले आहेत, उपमुख्यमंत्री पद भेटलेलं आहे अजित पवार यांना. आणि जे भ्रष्टाचारी लोक आहेत, नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यांच्यावर 70,000 कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप केला होता काही दिवसापूर्वी, त्यांना सत्तेत घेऊन उपमुख्यमंत्री पद देऊन असे लोक महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जाहीर करतात म्हणजे ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि अशोक चव्हाण साहेबांवरती सुद्धा आदर्शचा खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आदर्श घोटाळा केलेला आहे म्हणून त्यांचा उल्लेख केला होता. लोकसभा 2014च्या लोकसभा निवडणुकीत नांदेडला जेव्हा प्रचाराला आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी त्यांच्यावर आरोप केले होते आणि त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांचं शुद्धीकरण करण्यात आलेलं आहे. तर सामान्य लोक जे आहेत या गोष्टीबद्दल BJP पक्षावर भरपूर नाराज आहेत, अतिशय तीव्र भावना आहेत. आणि जरांगे पाटलासारख्या प्रामाणिक नेतृत्वावर तुम्ही SIT नेमताय तर तुम्ही अजित पवार साहेबावर SIT नेमा ना, तुम्ही अजित पवार साहेबावर SIT नेमा, काय त्याचा रिझल्ट येईल ते येईल समजा.